मुंबई ड्रग्ज प्रकरणातील दोन आरोपीला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी मुंबई ड्रग्ज प्रकरणातील लातूर कनेक्शन उघड झालं आहे लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिणा शिवारामध्ये आमली पदार्थ विरोधी पथकाने छापा मारून एका पत्र्याच्या शेडमध्ये आमली पदार्थ बनवण्याची आणि साठवण्याचे साहित्य जप्त केले त्या प्रकरणी सात जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे यापूर्वी चाकूर न्यायालयामध्ये पाच जणांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं त्यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती त्यानंतर आज डी आर आय पथकाने मुंबई येथून दोन जणांना ताब्यात घेऊन आज कोर्टामध्ये हजर केले असता त्यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे दिलावर अल्ताप शेख बत्तीस वर्ष राहणा सांता क्रुज वसीम इशरत शेख वय चाळीस वर्ष मीरा रोड मुंबई असं कोर्टात हजर करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहेत डी आय आरच्या टीमने आज त्यांच्या मध्ये प्रोग्रेस करत असताना आणखी दोन आरोपींना काल त्यांनी मुंबईवरनं ताब्यात घेतलं आणि हजर करण्यात आलं त्यातील दिलावर खान आणि वसीम शेख असे हे दोन आजा हजर केलेल्या आरोपींची नावे आहेत त्यांना मेहरबान न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे या उपर आम्ही आरोपीचे वकील म्हणून त्या स्पेशल कोर्टमध्ये त्यांचे जामीन अर्ज आम्ही उद्याच्या तारखेमध्ये ठेवणार आहोत No. मी ॲडव्होकेट प्रकाश विठ्ठला सोमव